नमस्कार मंडळी, आम्ही इंडियानापोलिसमध्ये 8 दिवसांचा मुक्काम करून पुन्हा आमच्या गावी नॉर्थ कॅरोलिना इथे जायला निघालो. सकाळी सगळं लवकर आवरून श्रुतीने भेंडीची भाजी पोळीचा डबा सोबत तयार करून दिला. नाश्त्यासाठी सगळ्यांसाठी तिने उपमा तयार केला. आम्ही नाश्ता करून सगळं लवकर आवरून सगळं सामान गाडीमध्ये टाकलं. निघताना आईला नमस्कार केला. आईचा, श्रुती, समीरचा, मुलांचा निरोप घेतला. गाडीमध्ये बसलो. श्रुतीकडे 8 दिवस कसे गेले ते समजलं नाही. आम्हा सगळ्यांना खूप छान वाटलं. मुख्य म्हणजे सगळे मुलं सुट्ट्या असल्यामुळे एकत्र राहिले. श्रुती समीरने सुद्धा सगळा पाहुणचार खूप छान केला. त्यांच्या घराची वास्तुशांतीसुद्धा खूप छान झाली. श्रुती नोकरी करून सगळं खूप छान प्रकारे सांभाळते. तिचं खरंच खूप कौतुक वाटतं. आम्ही घरातून निघाल्यानंतर इंटरस्टेट 465 या हायवेला आमच्या घराच्या दिशेने जायला निघालो. सकाळपासूनच पाऊस होता. रस्त्याने पण आम्हाला थोडासा पाऊस लागला. बाकी सगळीकडे आभाळ आलेलं होतं. 200 माईल्स गेल्यानंतर आम्ही ओहायो हे राज्य सुरू झालं तेव्हा तिकडे एका रेस्ट एरियामध्ये थांबलो. सोबत आणलेला डबा खाल्ला. इकडे हायवेच्या बाजूला रेस्ट एरिया छान प्रकारे केलेले असतात. तिकडे वॉशरूम्स असतात. सोबत आणलेले डबे खाण्यासाठी बेंचेस असतात. पाण्याची पण व्यवस्था असते. आणि तिकडे थोडंसं नंतर फिरून झाल्यानंतर मुलांनी व्हेंडिंग मशीनमधनं स्नॅक्स घेतले. पुन्हा गाडीमध्ये आम्ही बसलो. पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात केली आणि 4 तास गेल्यानंतर 5:30 वाजता आम्ही एका ठिकाणी कॉफी घेण्यासाठी थांबलो. तिथे कॉफी घेतली आणि थोडे पाय मोकळे केले. इकडे सगळीकडे रस्ते खूप चांगले आहेत, त्यामुळे इतका प्रवास केला तरी खूप असा आपल्याला त्रास वाटत नाही. गाडी चालवण्यासाठी आम्ही तिघंजण असल्यामुळे आलटून पालटून आम्ही गाडी चालवत असतो आणि ब्रेक धरून सगळा आमचा जो प्रवास होता तो 11.5 तासांचा होता. रात्री आम्ही 8:30 वाजता एका गॅस स्टेशनवर थांबलो. तिथे गाडीमध्ये गॅस भरला. तिकडे सबवे आम्हाला दिसलं. सबवेमध्ये आम्ही चौघांनी सँडविच खाल्लं. पुन्हा प्रवास सुरू केला आणि रात्री 11 वाजता आमच्या घरी आम्ही सुखरूपपणे पोहोचलो. आल्यानंतर आधी हातपाय धुवून देवाला नमस्कार केला. देवाचे आभार मानले. धन्यवाद.